नमस्कार. जर मी तुम्हाला सांगितलं की युकेच्या रस्त्यावरून आपली शेकड्याहून अधिक वर्षांची परंपरा पाहायला मिळते आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? नाही ना? चला, तुम्हाला दाखवतेच. बरं, ही काही शोभायात्रा नाही, हा आहे रथयात्रेचा सोहळा. पुरी, ओडिशा इथून सुरू झालेली ही परंपरा श्री जगन्नाथ म्हणजेच कृष्ण व त्यांचा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या रथारोहणाचं प्रतीक आहे. या दिवशी ते स्वतः भक्तांच्या भेटीसाठी, त्यांच्या प्रेमाला प्रतिसाद देण्यासाठी मंदिराबाहेर येतात. आणि विशेष म्हणजे आता ही परंपरा आपल्या भारतापुरतीच मर्यादित राहिलेली नाही, ती आता सीमारेषांच्या पलीकडे जाऊन सर्वांच्या हृदयात पोहोचली आहे. इतकं की की ती युकेच्या रस्त्यावर सुद्धा पूर्ण भक्तिभावाने झळकते आहे. या भल्या मोठ्या रंगीबेरंगी रथात रथारूढ झालेले श्री जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा सगळ्यांकडे मन भरून पाहत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर सतत स्मितहास्य आहे. चहूबाजूनी गर्दी उसळली आहे. इथे कुणीतरी मृदंग वाजवते तर कुणीतरी करताल. हरे कृष्ण हरे राम जय जगन्नाथचा गजर सतत सुरू आहे. हळूहळू रथ पुढे सरकतोय. भक्त दोर पकडतात आणि सर्वजण मिळून रथ ओढायला लागतात. इथे कोणी कोणाच्या ओळखीचं नाहीये, पण तरी सगळे आपलेच वाटतात. क्षणभर मला असं वाटलं की मी भारतातच आहे की काय. रथयात्रेत रथ आपला प्रवास करत करत पुढे सरकत राहिला आणि रथयात्रेच्या अखेरीस माझं पाऊल पुन्हा मैदानाकडे वळलं. गजर अजूनही कानात घुमतच होता. वातावरण अजूनही भक्तिमयच होतं. मैदानात परतल्यावर प्रसादाची गोड चव मात्र वाट बघत होती. साधी पण स्वादिष्ट खिचडी, कुरकुरीत पापड आणि गोडसर श्रीखंड असा बेत होता. मैदानात अनेक स्टॉल्स होते. लहानांसाठी फेस पेंटिंग, अनेक गेम्सचे स्टॉल, पुस्तकांचे स्टॉल्स, तर मोठ्यांसाठी जपा वर्कशॉप्स, महिलांसाठी साडी ड्रेपिंग सेशन्स आणि विविध सांस्कृतिक माहितीचे कॉर्नर्स होते. सगळीकडे रंग, उत्साह आणि आपुलकी भरलेली होती. इथे रंगारंगी कार्यक्रम सुद्धा होते, जिथे आपले पारंपरिक शास्त्रीय नृत्य सादर केले जात होते आणि लहान मुलांसाठी नाटक सुद्धा होतं. या एका दिवसात केवळ देवाचंच दर्शन झालं नाही, तर संस्कृतीचं आणि एकतेचंही दर्शन झालं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचा प्रकाश होता आणि प्रत्येकाच्या हृदयात जगन्नाथाचं ते स्मितहास्य. मी जगन्नाथाच्या चरणी हीच प्रार्थना करते की त्याची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर अखंड राहो. मी हीच आशा करते की जगन्नाथ आपल्या सर्वांच्या मनरूपी रथात रथारूढ हो. जसं त्यांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला योग्य मार्गदर्शन केलं, तसं आपल्या प्रत्येकालाही आयुष्यातल्या संभ्रमात योग्य मार्गदर्शन मिळो आणि आपली पावलं शुद्ध प्रेममय भक्ती, करुणा आणि सत्याच्या दिशेने चालत राहो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. जय जगन्नाथ.